नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. कालिया डोहामध्ये उडी मारलेल्या आणि कालियाने ज्याच्या अंगाला विटोळ घातलंय अशा कृष्णाला पाहून सुद्धा गोपी म्हणत होत्या की हा किती सुंदर हसतोय आणि किती आम्हाला छान दिसतोय. तेव्हा हे असं त्या बोलत होत्या. तेव्हा पराशर ऋषी म्हणतात की गोपींनी असं बोललेलं ऐकलं आणि बाकीचे जे गोप होते ते त्रासिक झाले होते की आता ह्याचं काय होणार म्हणून. आणि मुलाच्या मुखावर दृष्टी ठेवून नंद अगदी दीन झाले होते. यशोदा मूर्छा संपन्न झाली होती, म्हणजे मूर्छा येते की काय तिला असं वाटलं होतं. हे सगळं पाहून महाबली बलराम रोहिणीनंदन त्यांनी संकेताने कृष्णाला म्हटलं की हे देवदेवेश्वर, काय तुम्ही आपल्याला अनंत स्वरूपाचं जाणत नाही का? मग हा असा मानवभाव कशासाठी व्यक्त करताय? कारण ज्याप्रमाणे एखाद्या चाकाचे सगळे आरे नाभीमध्ये एकत्र येतात आणि आरांचं ते आश्रय असते, त्या आरे जे असतात चाकाचे त्याचे, तसं तुम्ही पण या जगाचे आश्रय करता, हरता, रक्षण करता आहात, त्रैलोक्य स्वरूप आहात आणि वेदत्रयीमय आहात. हे अचिंत्य आत्मन, इंद्र, रुद्र, अग्नी, वसु, आदित्य, मरुद्गण, अश्विनी कुमार आणि समस्त योगी लोक जे आहेत, महात्मे जे आहेत, ते आपलंच चिंतन करतात. हे जगन्नाथ, संसाराच्या हितासाठी, पृथ्वीवरचा भार उतरण्यासाठी ज्या इच्छेने तुम्ही मर्त्यलोकामध्ये आला आहात, इथे अवतार घेतला आहे, तसं मी सुद्धा तुमचा मोठा भाऊ असलो तरी तुमचाच अंश आहे. हे भगवान, आपल्या मनुष्यलीला ज्या आहेत ते सगळं पाहून हे गोपवेषधारी समस्त देवगणसुद्धा आपल्या लीलांचं अनुकरण करतात आणि आपल्याच बरोबर राहतात. म्हणजे हे सगळे गोप होते ते सुद्धा देवांचेच अंश होते. हे शाश्वत, पहिल्यांदा आपण विहारासाठी देवांच्या ज्या अंगना आहेत त्यांना गोपीरूपामध्ये गोकुळामध्ये अवतीर्ण केलं आणि मग आपण अवतार घेतला. म्हणजे त्या गोपी होत्या त्यासुद्धा देवांच्या पत्नी होत्या सगळ्या. तेव्हा हे कृष्ण इथं अवतीर्ण झाल्यावर आपण दोघांनी सुद्धा काय केलं की हे गोप आणि गोपी हे आपले बांधव आहेत हे आपण समजलं. मग हे आपले जे बांधव आता दुःखी झाले आहेत त्याची उपेक्षा का करताय? तेव्हा हे कृष्ण, हा मनुष्यभाव आणि बालचापल्य आपण पुष्कळ दाखवला आत्तापर्यंत. तेव्हा हा जो दुष्टात्मा आहे कालिया, त्याचं शस्त्र म्हणजे त्याचे दात आहेत विषारी, तेव्हा त्या दातांचं आधी दमन करा. असं बलराम खरं म्हणजे मनात चिंतन करतो, पण ते श्रीकृष्णापर्यंत ते पोचतंय.
तेव्हा श्री पराशर म्हणाले, अशा प्रकारे स्मरण करवलं बलरामाने. आणि मग श्रीकृष्णाने काय केलं, मधुर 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 हसला तो आणि आपल्या ओठ असे त्यांनी म्हणजे असे हसरे असे केले आणि एकदम उडी मारून त्यांनी त्या सर्पाच्या वेटोळ्यातून आपल्याला सोडवलं. आणि मग दोन्ही हाताने त्यांनी काय केलं, त्याचा जो फणा होता मधला तो त्यांनी झुकवला आणि नतमस्तक केलं त्या सर्पाला आणि त्या फण्यावर तो चढला आणि तो वेगाने तिथे नाच करू लागला. श्रीकृष्णचंद्राची जी पाय आहेत त्याचे पाय जो तो मारत होता नाचाच्यासाठी, तर तो इतका जोरात मारत होता की त्यामुळे त्या कालियाचे प्राण अगदी मुखामध्ये आले आणि तो त्या मस्तकाला असं वर करून त्याला पाडायला बघत होता, पण भगवंत असे त्याच्यावर उडी मारून नाचत होते आणि त्याला सारखे झुकवत होते. तेव्हा हा जो श्रीकृष्णाने जे भ्रांती निर्माण केली आणि त्यांनी नृत्यासंबंधी एक वेगवेगळ्या प्रकारची हरकत घेतली, म्हणजे रेचक आणि दंडपात नावाचं अशा गती घेतल्या त्यांनी आणि त्यांनी ताडन केलं त्या महासर्पाला आणि तो महासर्प मूर्छित झाला आणि त्याचं रक्त ओकायला लागला तो. अशा प्रकारे त्याचे डोकं आणि मान असे झुकलेली राहून मुखामधून त्याचं रक्त वाहत आहे असं पाहून त्याच्या ज्या पत्नी होत्या त्या अत्यंत करुणामय वाणीने श्रीकृष्णचंद्राच्या जवळ आल्या. तेव्हा नागपत्नी म्हणतात, हे देवदेवेश्वर, आम्ही आपल्याला ओळखलं आहे. आपण सर्वज्ञ आहात, सर्वश्रेष्ठ आहात, अचिंत्य आणि परमज्योती आहात आणि आपण परमेश्वराचेच अंश आहात, परमेश्वर आहात. ज्या स्वयंभू आणि व्यापक अशा प्रभूची, परमात्म्याची स्तुती करताना देवगणांना सुद्धा सामर्थ्य येत नाही, म्हणजे ते सुद्धा समर्थ होत नाहीत, तर त्या स्वरूपाचं वर्णन आम्ही नागस्त्रिया कसं काय बरं करू शकणार? आम्हाला तर ते शक्यच होणार नाही. पृथ्वी, आकाश, जल, अग्नी आणि वायू स्वरूप असं हे जे संपूर्ण ब्रह्मांड आहे ते आपल्याच छोटा छोटा सगळा अंश आहे, लहान लहान, त्याची स्तुती आम्ही कशा प्रकारे बरं करू? योगीजन ज्याच्या नित्यस्वरूपाचं म्हणजे खूप प्रयत्न करून सुद्धा चिंतन करतात पण त्यांना जाणू शकत नाहीत, जो परमार्थ रूप अणुपेक्षा अणु आहे आणि स्थूलापेक्षा स्थूल आहे, त्याला आम्ही फक्त नमस्कार करू शकतो. तेव्हा आम्ही आपल्याला नमस्कार करतो. ज्यांच्या जन्मामध्ये विधाता किंवा अंतमध्ये, म्हणजे जन्म घेताना आणि अवतार सोडताना काळ हा काही हेतू नाही, म्हणजे काळ त्याच्याशी संबंधित नाही आहे, ते आपल्या इच्छेने जन्मतात, आपल्या इच्छेने अवतार समाप्त करतात.
तसंच त्यांचं स्थितीकर्ताही कोणी नाही, साहजिकच आहे, तो स्वतः स्थितीकर्ता आहे. तेव्हा आम्ही सतत त्यांना नमस्कार करतो आहोत. ह्या कालिया नागाच्या जे आपण दमन करत आहात त्यामध्ये आपल्याला थोडासुद्धा क्रोध नाही, म्हणजे आपण वैरीभावाने करत नाही आहे, फक्त लोकरक्षणासाठी तुम्ही हे सगळं करताय, म्हणून आपण आमचं नम्र निवेदन ऐकावं. हे क्षमाशीलांमध्ये श्रेष्ठ साधू पुरुषांना तथा तसेच म्हणजे साधू पुरुषांवर, स्त्रियांच्यावर आणि मूढ किंवा दीन असे जे काही जीवजंतू आहेत त्याच्यावर आपली कृपाच असायला हवी, हो की नाही? मग आपण या दीनाला अपराध क्षमा करा. हे प्रभो, आपण संपूर्ण संसाराचे अधिष्ठान आहेत आणि हा सर्प तर आपल्यापेक्षा खूपच बलहीन आहे. आपल्या चरणांनी पीडित होऊन हा आता अर्ध्या क्षणामध्ये सुद्धा प्राण सोडून देईल. हे अव्यय, असं म्हणतात की प्रेम आपल्यासारखा, आपल्या समान जो असेल त्याच्यावर करायला पाहिजे आणि द्वेष आपल्यापेक्षा जो उत्कृष्ट आहे त्याचा करायला पाहिजे, म्हणजे असं केलं जातं. मग हा तर आपल्या आणि ह्या सर्पाची तर बरोबरीच होऊ शकत नाही. हा अल्पवीर्य सर्प कुठे आणि अखिल भुवनाश्रय आपण कुठे? त्यामुळे आपण तर काही याचा द्वेष करणार नाही. म्हणून हे जगत स्वामीन, ह्या दीनावरती आपण दया करा. हे प्रभू, आता हा नाग आपले प्राण सोडू इच्छित आहे, तेव्हा आम्हाला आमच्या पतीची भिक्षा द्या. हे भुवनेश्वर, हे जगन्नाथ, हे महापुरुष, हे पूर्वज, हा नाग तर आत्ता प्राण सोडेल असं आम्हाला वाटतंय, तेव्हा आम्हाला आमच्या पतीची भिक्षा द्यावी. हे वेदांत वेद्य देवेश्वर, हे दुष्ट दैत्य दलन, आता हा नाग प्राण सोडेल अशी आम्हाला भीती वाटते, तर आम्हाला आमच्या पतीची भिक्षा द्यावी. असं झाल्यावर मग पराशर ऋषी म्हणाले की नागपत्नींनी असं पाहिलं, असं म्हटलं आणि श्रीकृष्णाची खूप विनंती केली आणि थकलेला असा दीनहीन झालेल्या नागराजांनी सुद्धा थोडंसं धाडस गोळा केलं आणि तो सुद्धा हळूहळू म्हणायला लागला, हे देवदेवेश्वर, माझ्यावरती कृपा करून प्रसन्न व्हा. आपण इथे थांबू. आपण 60व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.